मी देवराम भाऊ मगर, टाकळी ढोकेश्वर गटातून कर्जुल हऱ्या गणामध्ये पंचायत समितीला मी इच्छुक आहे. इच्छुक असताना बरंच सामाजिक त्याचप्रमाणे विकास कामांमध्ये मला ते अनुभव आहे. मी आमच्या सावरगावमध्ये बरेच वर्षे विकासाचे गंगा आमदार दाते सरांच्या माध्यमातून आणलेली आहे. बरंचसं प्रत्येक वाड्यावासींचा विकास केला आहे. त्याच अनुभवाच्या द्वारावर मी पंचायत समितीमध्ये दावेदार आहे आणि पंचायत समितीच्या गणामध्ये मी म्हणावं अशी चांगली कामे करू शकतो, कारण मला पूर्वीचा अनुभव असल्यामुळे मी कोणत्याही बाबतीत म्हणजे कमी पडणार नाही ही मी सर्व गणाच्या जनतेला ही ग्वाही देतो. आणि निवडून या गणामध्ये पंचायत समिती करून या गणामध्ये मी निवडून येईन हे मला पूर्ण खात्री आहे, कारण दाते सर आमदार सध्या आहेत आणि त्या आमदारकीचा त्यांचा असणारा अनुभव आणि त्यांचा आमच्यावर असणारं प्रेम, त्यामुळे मला या गणामध्ये कोणती अडचण नाही. मी चांगल्या प्रकारे विकास करू शकतो. त्या संदर्भात दाते सरांबरोबर दाते सर श शंभर टक्के आम्हाला तिकीट देणे आम्हाला खात्री आहे, कारण त्यांच्यावर आम्ही तेवढी निष्ठा ठेवलेली, त्यामुळं तिकीट मिळून पूर्ण ती जबाबदारी पार करून आणि त्यामध्ये निवडून येण्याची आम्हाला पूर्ण शंभर टक्के खात्री आहे, त्यामुळं हिच्यात कोणतीही शंका नाही. मी सावरगावच्या राजकारणामध्ये ग्रामपंचायत दोन हजार पाचपासून राजकीय याच्यामध्ये दोन वेळा सरपंच पदाचा अनुभव आहे. त्याचप्रमाणे विकास सोसायटीमध्ये बी त्यामध्ये अनुभव आहे. त्यामुळे त्या त्या हिच्यावर विकासाचं कोणत्याही आडी अडचण नाही. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावचा विकास करण्याचं लोकांना हवा असणारा विकास केलेला आहे. त्यामुळं ते खा पंचायत समितीमध्ये ग्रामपंचायतीमध्ये अनुभव असल्यामुळे पंचायत समितीची उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. प्रत्येक गावात असणारा संबंध, प्रत्येक गावात असणारा मित्रपरिवार, नातेवाईक, त्याचप्रमाणे प्रत्येक गावाशी जोडले ना नाळ, प्रत्येक माणसाची आलेला वैयक्तिक व्यवसायाच्या माध्यमातून आलेला संबंध हे आता या विजयासाठी कामी पडणार आहे. गाणामध्ये विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं म्हणजे बोलायचं म्हणजे आमच्या गा गणामध्ये मांडवळ धरण आहे. त्या धरणाची दोन मीटर उंची वा वाढावा यासाठी आमदार दाते सर यांच्या माध्यमातून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडं प्रस्ताव पाठवून ती उंची वाढवण्याचे प्रयत्न करू. त्याचप्रमाणे गणामध्ये असणारी बाकीची काही कामे ही मार्गी लावण्याचा नक्कीच प्रयत्न करू, हे मनापासून आवर्जून सांगावं असं वाटतं. त्याचप्रमाणे हे उमेदवारी करीत असताना पक्षाने मला संधी द्यावी आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रत्येक गावचा कोणतेही बी आडी अडचण असेल, प्रत्येक ठिकाणी विकासाचा काही मुद्दा असेल, ते मी शंभर टक्के पा पार पाडणार. आणि हे उमेदवारी करत असताना वरिष्ठांनी जर माझा विश्वास टाकला तर मी शंभर टक्के त्यामध्ये निवडून येईन ही पूर्ण खात्री देतो.